नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत मसाला बनपाव. मसाला बनपाव बनवायला सोपा आहे आणि याला बनवण्यासाठी जास्त वेळ पण नाही लागत. अगदी 20 ते 25 मिनिटात हा तयार होतो आणि लहान असो की मोठे सर्वांनाच खूप आवडतो मसाला बनपाव. चला तर बघूया मसाला बनपाव. मसाला बनपाव बनवण्यासाठी इथे 0.75 किलो बटाटा घेतला आहे. मोठ्या साईजचे बटाटे आहे, तर अशा प्रकारे यांना मधोमध कट करून याचे 2 पीसेस करत आहे मी. बटाट्यांना उकडून घेऊया. कुकरमध्ये पाणी घेतलं आहे. आता यात बटाटे टाकले आहे. कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून यांना उकडून घेऊया. उकडल्यानंतर याचे सालपट काढून घेतले आहे. मसाला बनपाव बनवण्यासाठी 2 गाजरांना किसून घेतलं आहे. 2 शिमला मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. थोडंसं लसण चिरून घेतलं आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे. 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहे. एका कढईमध्ये 5 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, हिंग टाकूया थोडंसं, लसण टाकलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा. गॅसची फ्लेम मध्यम आहे. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर यामध्ये टाकत आहे हिरवी मिरची. हिरवी मिरचीला मिक्सरमधून बारीक केलं आहे, तर 2 चमचा हिरवी मिरची टाकली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे कांदा चांगला बऱ्यापैकी परतला गेला आहे. लगेच इथे सिमला मिर्च पण मी टाकून घेतली आहे. तुम्ही बघू शकता याला पण चांगलं परतून घेतलं आहे. यामध्ये टाकूया टोमॅटो. याला मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटे परतून घेऊया. हा चांगला परतला गेला आहे. आता किसलेला गाजर टाकत आहे आणि अजून 2-3 मिनिटे याला परतून घेऊया. सर्व वस्तू चांगल्या परतल्या गेल्या आहे. आता मसाले टाकूया. पाव चमचा हळद पावडर टाकली आहे. 1 चमचा घरचा मसाला टाकला आहे. 2 चमचे पावभाजी मसाला, चवीनुसार मीठ टाका. मी इथे 0.75 चमचा मीठ टाकलं आहे. तर इथे आता याला चांगलं मिक्स करून 1-1.5 मिनटं असंच परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे चांगलं परतलं गेलं आहे. आता इथे तेल थोडंसं कमी वाटत आहे मला, तर मी वरून 2-3 चमचे तेल टाकलं आहे. याला असंच चांगलं परतून घेतलं आहे अजून 1-2 मिनटं. तर तुम्ही बघू शकता इथे एकजीव झाले आहे सर्व वस्तू. यामध्ये टाकूया उकडलेला बटाटा. बटाट्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतले आहे मी. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे अशा प्रकारे याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच आहे.
याला मध्यम आचेवर मी 2-3 मिनटं असंच मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता याला गॅसच्या खाली घेत आहे, कारण की सर्व वस्तू चांगल्या मिक्स झाल्या पाहिजे. तर इथे मॅशर घेतला आहे, त्याने अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी एकजीव बनेल. तर अशा प्रकारे याला मॅश करून घ्यायचं आहे. आता कढईला गॅसवर ठेवलं आहे. याला अशाच प्रकारे 2-3 मिनटं परतून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मॅशरने मिक्स केल्यामुळे आपली भाजी एकदम एकजीव झाली आहे. आता आपण काय करूया, इथे बनपाव घेतले आहे, त्याला कट करून घेणार आहोत. तर इथे बनपावला अशा प्रकारे मधोमध कट करून घ्यायचं आहे आणि एका बनपावचे 2 तुकडे करायचे आहे. अशा प्रकारे 4 बनपाव मी चिरून घेतले आहे. जी भाजी बनवली होती त्याला आता मसाला म्हणणार आहोत आपण, तर ती चांगली थंड झाली आहे. आता मसाला बनपाव तयार करूया. तर इथे बनपावला कट करून घेतला आहे, त्याला दोन्ही साईडनं आपण लावणार आहोत टोमॅटो केचप. जर तुमच्याकडे हिरवी चटणी असेल तर एका साईडने तुम्ही ती लावू शकता. तर इथे मी दोन्ही साईडने टोमॅटो केचप लावून घेत आहे. अशा प्रकारे बनपाववर आता मसाला ठेवून घेणार आहोत. तर मसाल्याला एकदा मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर अशा प्रकारे हाताने दाबून दाबून मसाला ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे दाबून दाबून मसाला मस्त भरून घ्यायचा आहे. त्यावर आता बनपावची दुसरी स्लाइस पण ठेवली आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर हाताने अशा प्रकारे हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे सर्व बनपावमध्ये मसाला भरून घेऊया. हे मसाला बनपाव बनवायला सोपे आहे आणि लहान असो की मोठे सर्वांनाच खूप आवडतात. तर तुम्हीही नक्की ट्राय करा हे. तर अशा प्रकारे आता दाबून दाबून मसाला भरून घेत आहे मी. सर्व बनपावमध्ये मसाला भरून घेतला आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये ठेवूया बनपाव. तर अशा थोडं हलक्या हाताने याला प्रेस करून याला चांगलं शेकून घ्यायचं आहे. आता थोडं पलटून बघितलं तर याचा कलर चेंज व्हायला लागला आहे. वरून थोडं तेल लावून घेतलं आहे. आता याला पलटूया आणि दोन्ही साईडने याचा कलर चेंज होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. उलटणीने असं थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे सर्व बाजू चांगल्या भाजल्या जातील. आता याला पलटून घेतलं आहे. हा मस्त क्रिस्पी झाला आहे. तर याला प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे उरलेले मसाला बनपाव बनवून घेऊया. तर याला अशा हाताने पण तुम्ही फिरवून घेऊ शकता, पण गरम असतं तर थोडंसं चम्मचनेच प्रेस करा आणि त्यानंतर याला पलटून दुसऱ्या साईडने पण चांगलं शेकून घ्या. तरी ते हा पण मस्त क्रिस्पी बनला आहे. याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही एक सोबत 2 मसाला बनपावही शेकून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आता मी 2 मसाला बनपाव शेकून घेत आहे.
अशा प्रकारे दोन्ही याला चांगलं क्रिस्पी करून घ्यायचं आहे. तर तयार आहे मसाला बनपाव. हे मसाला बनपाव तुम्ही केचप, हिरवी चटणी किंवा चिंचेची चटणीसोबत खाऊ शकता. हे मसाला बनपाव तुम्ही गरमागरम सर्व करा, घरातील सर्वांना खूप आवडेल. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.